सरकारकडून कल्याणकारी महामंडळ स्थापन केलं गेलं आहे. मुख्यमंत्र्यांकडून टॅक्सी रिक्षा चालकांना ही भेट देण्यात आली आहे. राज्य सरकारने ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन केलेलं आहे. यासाठी पन्नास कोटी रुपयांची तरतूद केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. दरम्यान जे रोजंदारीवर काम करतात अशा गोरगरिबांसाठी या कल्याणकारी महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. राज्यामधील टॅक्सी आणि रिक्षा चालकांच्या मुलांसाठी स्किल डेव्हलपमेंट करण्यात येईल. यासाठी जर्मनीसोबत आपण रोजगाराबाबत करार केला असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. यामध्ये चार लाख तरुणांना रोजगार मिळणार असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
टॅक्सी रिक्षा ड्रायव्हरचे जे काही मुलं आहेत, जे शिकलेली आहेत, स्किल्ड आहेत, त्यांना देखील नोकऱ्या देण्यासाठी आज आपण जर्मनी बरोबर एक करार केला आहे. चार लाख लोकांना नोकऱ्यांची तिकडे जागा आहे आणि त्यामुळे त्याचा देखील फायदा होईल. आणि या महामंडळामध्ये तात्काळ ज्याला दुखापत होईल त्याला तात्काळ पन्नास हजार रुपये देण्याचा एक प्रावधान केलेला आहे. त्याचबरोबर ही जी काही आरोग्य विमा पॉलिसी जी आहे ही आणखी विस्तृत बनवण्याचा देखील विचार आहे.
मुख्यमंत्र्यांकडून टॅक्सी रिक्षा चालकांना ही भेट आहे. महामंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. कल्याणकारी महामंडळ हे सरकारकडून स्थापन करण्यात आलंय.
मी मुख्यमंत्री साहेबांचा आभार व्यक्त करतो. त्यांना सगळे रिक्षा ठाणे रिक्षावाल्यांकडून धन्यवाद देतो की साहेबांनी ग्रॅज्युएटीची जी स्कीम काढली आहे, ग्रॅज्युएटीची स्कीम काढली आहे, पहिल्यांदा मला वाटतं महाराष्ट्रामध्ये काढलेली आहे. ते मुख्यमंत्री साहेबांना मी धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो.